सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
गनी उस्मान शेख, आंबेलोहळ, बांगडीवाली, गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
गंगापूर. ओके, ठीक आहे. आता हा जो तुमचा खरबूज प्लॉट आहे, पूर्ण क्षेत्र किती सर आहे?
1 एकर समजा आपल्या झाडामध्ये गेले आपण मोसंबीच्या झाडात.
मोसंबीचे तुमचं एक आंतरपीक याच्यामध्ये.
ते एक हा आंतरपीक म्हणून 1 एकरची लागवड केलेली.
बरं, आता हे खरबूज जे आहे तुम्ही किती वर्षापासून करता?
मला हे चौथा पाचवा वर्ष आहे.
5 वर्ष तुम्ही नियमित वापर करता. बरं, ठीक आहे. आणि हा जो प्लॉट आहे तो किती दिवसात झालेला आहे पूर्ण?
आता हे झालं आपलं 42 ते 43 दिवसात झालं.
ओके. याचा डोस जो आहे तो तुमचा पूर्णपणे रासायनिकचा आहे?
पहिलं पूर्ण रासायनिक टाकलेलं होतं.
रासायनिकचा डोस होता याचा पूर्णपणे.
हां,
त्याच्यानंतर तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट केली होती, लीप सेटिंग क्वालिटी, ही तुम्ही आळवणीतून केली, ड्रीपद्वारे दिली जवळपास.
शिलाजीत पीठ. हां, ड्रीपद्वारे.
ओके. त्याचं प्रमाण वगैरे कसं होतं सर?
LSQ आपण घेतलं होतं 600-600 आणि 5 लिटर फूट तिचा आपण ड्रिपनं खालून सोडलं होतं,
गाळून पूर्ण तुम्ही सोडलं होतं.
हां, सोडलं.
ड्रिपनं सोडलं होतं.
आता हे शिलाजीत LSQ जी आपण टॉप ट्रीटमेंट होतो, ओके, ती दिल्यानंतर तुम्हाला बदल काय वाटला होता?
बदल म्हणजे पानाची साईज आणि हे जे जाडी आहे, जे निघतं इथं, हे जे जाडी आहे तर जाडी याची भरपूर आहे.
जे जो स्टेम असतो आपला स्टंप, हां, तो जाड पॉवरफुल निघतो.
स्टंप जे निघला तर ते समजा पॉवरफुल निघला. हां,
तुमचा आता एवढा एक 5 वर्षाचा अनुभव आहे.
5 वर्षाचा अनुभव आहे.
हां,
त्याच्यानंतर हे शेंड्यात जे आहे ते जे लवचिकपणा म्हणजे हे काडीचं जे आहे तर याला काडी जी आहे तर टाईट आहे, मजबूत बनलेली आहे,
काडी मजबूत बनलेली एकदम, जे की मग पुढे तुम्हाला साईजसाठी पण मदत देणार आहे.
मदत देणार.
हां
आता हे मदत अशी देणार आहे का सर, मी तुम्हाला विचारलं की काडी इतकी मजबूत आहे तर तुम्ही म्हणले मला तर हे तुम्हाला साईजसाठी देणार.
हां, बरोबर आहे. <laughs> बरोबर.
मी तर काही अजून समजा पूर्ण याच्यात परिपक्व झालेलो नाही तुमच्या.
नाही नाही, बरोबर आहे. कारण की तुम्ही आता मागील 4 वर्ष तुमचा अनुभव आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जी स्टंप असेल तो कसा होता रासायनिकमध्ये?
मी म्हणतो ना सर, हे नरम नरम राहायचं पूर्ण, जे कवळं आहे ना तर कवळं राहायचं.
बरोबर आहे. आपण हां नत्रयुक्त खतं द्यायचो, रसच वाढणार आहे ते, रसामुळे काय जो स्टंप असतो तो लांबायचा पण आणि लवचिक असायचा.
हां, हां, लवचिक राहायचं एकदम समजा. हां, जसं पान लवचिक असतं तसं ती का हे बी फाटी बी आपली जी लवचिक राहायची.
हां, बरोबर बरोबर. आणि तुम्ही RNPH जी आहेत, रूट चार्जर, न्यूट्री चार्जर आणि प्लांट चार्जर आणि हेल्थ फायटर चार्जर, ही तुमची काल दिलेली.
हां, चालेल. काल दिलेली.
ओके सर, तुम्ही प्रमाण वगैरे कसं दिलं सरांना?
याला 1200-1200 ग्राम आपण हे दिलं होतं RNPH, आणि त्याच्यामध्ये 10 लिटर सॉईल चार्जरमध्ये आपण ते सेपरेट भिजवले
चारही सेपरेट भिजवले होते.
भिजवले सेपरेट.
होते. हो
ओके, ते किती दिवस भिजत घातले ते?
हां, 5 दिवस, पूर्ण 5 दिवस.
5 दिवस पूर्ण भिजत घातले ते. आणि त्याच्यानंतर त्याची पण
काल हे केलं, ड्रीपद्वारे सोडलं मी.
ड्रिपद्वारे सोडलं.
हां, तकलीफ झाली पण सोडलं, ड्रीपद्वारे सोडलं
ओके, अच्छा अच्छा. तुम्ही पूर्णपणे शिलाजीत ट्रीटमेंट घेतलेली आहे.
पूर्णपणे, पूर्ण.
ओके,
हो.
एकंदरीत बदल काय वाटतं एवढ्या किती दिवस झाले असेल तुम्ही शिलाजीत ट्रीटमेंट करून?
सर बदल शिलाजीतची एक पहिली RPNHची पहिली झाली आणि आता एक काल जी आहे ते एक काल झाली.
हां, बरोबर.
हां हां,
तुमचे LSQ एकंदरीत आता हा जो प्लॉटमध्ये तुम्ही किती दिवसात झाला हा?
आता 42 ते 43 दिवस झाले.
42. एवढ्या 42-43 दिवसामध्ये तुमचा जो काही रासायनिक जो काही अनुभव असेल, काय एकंदरीत बदल काय पूर्णपणे एवढ्या 40 दिवसामधला?
खूप नाही नाही सर, खूप बदल दिसला. म्हणजे खरं म्हणजे तुम्हाला सांगतो मी, फुटव्याची जास्त निघले निघले, पण स्टंप जे आहे तो खूप जाड आहे.
फुटवे जास्त निघाले.
जे लागत होतं आपल्याला ते समजा जास्त लागत त्याच्यापेक्षा चांगलं निघलेलं आहे.
फुटव्याचं पण मेन सायच आहे फुटव्याचं पण. हां,
हे पण आहे. आणि त्याच्यानंतर सेटिंग पण तिथूनच सुरुवात झाली जागेवरूनच.
म्हणजे पूर्ण बुडापासून सेटिंग सुरू झालेली.
आता समजा हे सेटिंग, आता माझी सेटिंग सर समजा इथं इथपर्यंत इथं आल्यानंतर लागते 4 इंच 6 इंचावर, पण जसं खोडातून निघणं म्हणजे पहिली वेळेस असं <laughs> असं म्हणायला काही हरकत नाही.
हां, मग तेवढं स्टोरेजचं महत्त्व कळतं.
समजा हे वेगळं केल्यामुळं काही वेगळं दिसलं आपल्याला.
बरोबर. हां, बरोबर बरोबर. एवढा अनुभव तुम्हाला वाटतोय. शेलार सर, तुम्ही या भागात पूर्णपणे कामकाज बघता, इतर जे काही तुम्ही प्लॉट वगैरे बघत असाल आणि ह्या प्लॉटमध्ये शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर काय बदल वाटतोय?
शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर आहे आणि LSQ केल्यानंतर ही जी असं आपल्याला ही जी सेटिंग आहे, आता इथं बघा दोन दोन किंवा आधी इथे एक होतं, हे तीन येत आहे एकाच ठिकाणी तीन फळं, असं मी कुठं बघितलेलं नाही.
स्ट्रोक पण.
हे हा हे स्ट्रोक वगैरे सगळ्या गोष्टी, हे तीन फळं एकाच ठिकाणी तुम्हाला लागते. आणि मुळात म्हणजे हा जी पहिली क्रॉप कवर टाकलेले होते त्यांना, तर आता हे क्रॉप कवर टाकलेले असताना ही सेटिंग झालेली, म्हणजे तिथं मधमाशे वगैरे काही नाही. हे एक थोडंसं नवीन वाटतंय. याच्या
एकंदरीत तुम्ही पूर्णपणे समाधानी ट्रीटमेंट केली?
समाधान हो सर, खूप समाधान, थोडं नाही खूप समाधान आहे.
ओके ओके,
तुमच्या नावात पण समाधान आहे, त्याच्यामुळं बी जसं मी समाधान आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. सर, तुमचं नाव आणि आपल्या कृषी सेवा केंद्राचं नाव सांगा ना.
माझं नाव अनिल शिवाजी शेलार आणि माझं कृषी सेवा केंद्र लासूर स्टेशनला तुळजाभवानी कृषी सेवा केंद्र आणि तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सर.